नमस्कार. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन करून आज नाईलाजानं मला एका विषयावरती व्यक्त व्हायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला आचार, विचार, संचार आणि अभिव्यक्ती हे स्वातंत्र्य दिलं. याचा अर्थ कोणी काहीही उठावं, काहीही बरळावं, शिवराळ भाषा वापरावी, मुजोरगिरीची भाषा वापरावी असा होत नाही. तर असाच आटपाडी तालुक्यातील आवळाई गावचा एक इसम संतोष सुखदेव हेगडे, ज्याला गावानं बाहेर काढला, जो गावाकडं उजळ मात्यानं सध्या जाऊ शकत नाही, गावातनं एका केलेल्या कृष्णकृत्यामुळं तो फरार होता, असा हा तो इसम, ज्याला भावभावकीत गावकीत अजिबात स्थान नाही, ज्यांची आई मेल्यानंतर सुद्धा पाणी पाजायला गावानं त्याला विरोध केलता, असा हा व्यक्ती. अरे ज्याला घरातले नातेसंबंध सुद्धा कळत नाहीत, अशा चुलत बहिणीशी विवाह करणारा हा नराधम. आणि शासकीय कार्यालय असतील, शिक्षण विभाग असेल, वेगवेगळे विभाग असतील, तिथं मात्र साळसूदपणाचा आव आणायला जातो आणि मी कसा एक समाजहिताचा राजकारणातला मसीहा आहे असा दाखवण्याचा केविलवाना एक स्टंटबाजीपणा आणि नौटंकी करण्यात पुढं पुढं असणारा हा इसम. तर केवळ याची प्रसिद्धीसाठीची स्टंटबाजी आहे. म्हणजे कुठल्याही अधिकाऱ्याकडं कर्मचाऱ्याकडे जाणं, त्यांच्याविरुद्ध एखादी तक्रार करणं, त्यांना ॲट्रॉसिटीची भीती दाखवणं, धाक दाखवणं. बिचारे काही बाहेरच्या जिल्ह्यातनं बाहेरच्या तालुक्यातनं या ठिकाणी वेगवेगळ्या विभागात काम करायला आलेले असतात, त्यामुळे नाईलाजानं ते गप्प बसतात. परंतु ह्याची मुजोरगिरी दिवसेंदिवस वाढत चालली आणि आमच्या शिक्षण विभागाकडं गेल्या महिन्यापासून त्यानं लक्ष वळवलं आणि शिक्षण विभागामध्ये सुद्धा असेच एक आमचे नवीन अधिकारी कामावरती रुजू झाले. त्याला वाटलं की बाबा या नवीन अधिकाऱ्यावरती आपण प्रेशर टाकावं, धाक टाकावा, भीती दाखवावी, कुठल्या तरी तक्रारीचा बहाणा करावा, ॲट्रॉसिटीची भीती दाखवावी आणि मग आपल्याला महिन्याला आपलं काहीतरी रसद सुरू होईल, असा ह्याच्या डोक्यातला डाव होता. आणि तो डाव आमचे गट शिक शिक्षणाधिकारी आदरणीय मयूर लाडे साहेबांनी ओळखला आणि सर्व संघटनांना शिक्षकांच्या विश्वासात घेतलं, त्यांच्यासमोर सध्या काय चालू आहे हे प्र प्रकरण मांडलं आणि मग आम्ही सर्व संघटना प्रतिनिधी म्हणून आम्ही आमच्या खात्याचे प्रमुख म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याचा प्रयत्न केला. आणि मग याच्यावरती प्रशासकीय कामात अडथळा म्हणून गुन्हा नोंद झाला. तर हा इसम याच्या तोंडात संविधान शिवराय आणि भीमराय म्हणून याची प्रत्येक पोस्ट प्रसिद्ध होत असते. अहो, ज्याला स्वतःची बायको पोलीस स्टेशन समोर आणली, स्वतःच कपडे फाडतोय आणि शिक्षकावरनी आरोप करतोय. जर शिवरायांच्याच न्यायनीतीप्रमाणे जर याच्या काय झालं असतं तर याला शिवरायांच्या न्यायनीतीप्रमाणे टकमक टोकानं ढकलून दिला असता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं चुकीच्या पद्धतीचं याचं वर्तन आहे म्हणून कायद्यानं याला जेरबंद झाला असता. तर असा हा नेहमी शिस्तीत न राहता मस्तीत वागणारा हा प्राणी आहे. प्रत्येकाला दमदाटी करतो, गुरगुरतो आणि बऱ्याच वेळा जसं की स्टंटबाजी केल्यानंतर आपलं नाव मोठं होईल याच्या डोक्यात एक खूळ बसलेला आहे. परंतु कायदा सगळ्यांना समान आहे असं कधी होत नसतंय. दुसऱ्याच्या घराकडं एक बोट दाखवलं तर आपल्या घराकडे चार बोट होतात, हा तो कदाचित विसरलेला दिसतोय. आणि नेहमी मगरुरी भाषा, उद्धट भाषा, अर्वाच्य भाषा, त्यानंतर दमाची भाषा, ॲट्रॉसिटीची भीती, हे अशा पद्धतीनं हा इसम आपली चूल पेटवण्यासाठी वेगवेगळ्या खात्यांच्या कार्यालयात वावरत असतो. आणि यापूर्वीही त्यानं काही जणांना कटाप्पा म्हणला, काही जणांना टोपीचंद म्हणला आणि आता मग शिक्षण विभागाच्या पाठीमागं लागल्यागत तो धावायला लागलेला आहे, काय तर आपल्याला चार रुपये मिळतील म्हणून. ज्यांना यापूर्वी वेगवेगळी विशेषणं दिली तिकडून काही डाव साधत नाही म्हणल्यामुळे शिक्षण विभागात आता बरेचसे शिक्षक बाहेर, कर्मचारी बाहेरच्या जिल्ह्यातले आहेत, अशा एखाद्या शाळेत जाणं, तिथल्या शिक्षकांना धाक धावणं, हियाव करणं आणि मी शिक्षकांसाठी, शाळांसाठी, पालकांसाठी मी काय करतोय हे दाखवणं, असा ह्याचा बहाणा आहे केवळ याची चूल पेटवण्यासाठी. आणि नेहमी अधिकाऱ्यावर आरोप करायचा, मॅनेज व्हायचं, पैसे घ्यायचे, प्रकरण मिटलं, अशा पद्धतीचा ह्याचा एकमेव एक कलमी कार्यक्रम सुरू आहे. आता आम्ही शिक्षक आहे, आम्हाला आमच्या शाळेची, शाळेतल्या मुलांची, पालकांची, आमच्या खात्याची काळजी आहे ना. जर आमच्या शाळेची गुणवत्ता दर्जेदार असेल, पालकांची, प्रशासनाची कुठली तक्रार नसेल, तर अशा भांडवळ्यांनी बोंबलण्याचा कारण काय? आता शिक्षक म्हणून आणि शिक्षक संघटनांचं प्रतिनिधी म्हणून आम्हा प्रत्येकांना जे संघटनात काम करतात अशा प्रतिनिधींना प्रशासकीय अधिकारी असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, राज्यस्तरावरती असतील, तर एक शिक्षकांचे प्रश्न सोडवणूक करण्यासाठी शिष्टमंडळाच्या माध्यमातून आम्हाला जावं लागतं. आणि मग हा भुंकत असतो, अरे आमच्या शाळावरती, आमच्या खात्यावरती नियंत्रण ठेवण्याची शासनाची एक वेगळी प्रशासकीय यंत्रणा आहे ना, तुझ्यासारख्या फुटकळांनी बोलण्याची गरज नाही. आणि जर आमचे कच्चे दोहे कुठं सापडले तर प्रशासन आम्हाला काय करायची ती शिक्षा करेल. तुझ्यासारख्या फुटकाळांची, भुरट्यांची अजिबात गरज नाही. अगोदर तू स्वतःची नीती तपास, नियत तपास. अरे गावातून तू फरार का होतास? दोन दोन वर्ष तू गावाकडे काय येऊ दिलं जात नव्हतं, याचा जरा अभ्यास कर. तू काय नेमकं केलंय आणि करायला लागलायस काय? अरे श- आम्ही शासकीय नोकर आहोत, कर्मचारी आहोत, आम्ही काय कुठल्या उद्योगपतींची मुलं नाही, आम्ही सुद्धा शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांचीच मुलं आहे. आणि तू अशाच लोकांना दमवायचा प्रयत्न करतोस, तुला कदापि यश येणार नाही, कारण तुझी नियत आणि नीती साफ नाही, स्वच्छ नाही, पारदर्शक नाही. आम्ही संयम बाळगतो, आम्ही शांत राहतो, याचा अर्थ तो काय आमचा गुन्हा आहे का? शांत राहणं हा का गुन्हा आहे का? आणि हा मात्र नेहमी मस्तीत वागतो, शिस्तीत वागत नाही. अरे प्रत्येक गोष्टीला अंत आहे, म्हणून आम्ही शांत आहे. याचा अर्थ आम्ही पळपुटे नाही. तुझ्यासारख्या बांडगुळांना जरा समजून घे. आणि इथून पुढेही आम्ही वेगवेगळ्या खात्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना मी आपल्या माध्यमातून नम्र आवाहन करेन की आपण सुद्धा असे जे काही फुटकळ आगंतुकसारखे उगवणारे, नवीन नवीन स्वतःला मोठे राजकीय पुढारी, समाजसेवक समजणारे असे जे काही अपप्रवृत्ती असतील, अशांना बळ देणारे काही बांडगुळ असतील, यांना वेळीच रोखलं तरच तुम्ही आपापल्या खात्यातली जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडाल. आणि अशांना जर बळी पडला तर नक्कीच मानसिक गुलामगिरीत गेल्यासारखं होईल. तर तुम्ही आपापल्या कर्तव्याशी प्रत्येकानं प्रामाणिक राहून ठामपणे काम केलं तर अशा बांडगुळांना थारा मिळणार नाही, एवढंच मी नम्र आवाहन करतो. आणि तू वैयक्तिक माझ्यावरती वेगवेगळ्या वेळेस बरसत असतील, बोलत असशील, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळ्या आहेत, हेही तू लक्षात ठेव. आणि म्हणे तुझ्या विरुद्ध मुंबईच्या आझाद मैदानात आंदोलन करेन. अरे मुंबईचं आझाद मैदानच काय, दिल्लीचं रामलीला मैदान आहे. तुझ्यात खरंच हिंमत आणि धमक आणि दम असेल तर तू आंदोलन करून दाखवशील. तुला माझं आव्हान आहे.
आम्ही शिस्तीत राहणारे, शासनाचे प्रशासनाचे नियम पाळणारी मंडळी आहे. आणि तू उगी चुकीचं कुठल्या तर काही भांडवळांनी विष्ठारूपी तुला रसद चार रुपये दिली असेल म्हणून तू बरळत असशील तर त्यात तुझंच नुकसान आहे. आता तरी शाना हो आणि इथून पुढं तरी जरा माणसात राहा, माणसासारखं वाग. कारण आपली पाठीमागं वळून बघितलं तर तुझी कृत्य काय आहे सगळ्या जगाला माहीत झालेले आहेत, गावाला माहीत आहेत, आता जगाला माहीत होतील. आणि मस्तीत राहण्याचा प्रयत्न करू नको, शिस्तीत राहा. आणि जर माझ्या माझ्यासारख्यावरती जर तुला काही बोलून तुझी चूल पेटणार असेल तर नक्कीच मला आनंद आहे. तुझी चुली इजली नाही पाहिजे. तू असाच बळत राहा. तुला त्यासाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.